दिंडोरी मतदारसंघातून निवडून आलेले भास्कर मुरलीधर भगरे सर गुरुजी यांनी खूप मोठा चमत्कार केला आहे. त्यांनी मंत्री भारतीताई पवार यांचा पराभव करणं हे काही सोपं नव्हतं, कारण येथे कायम भाजप, भाजप, भाजप. पहिल्यापासून येथे भाजपचंच खासदार होते. 2004ला हरिश्चंद्र चव्हाण, 2009ला हरिश्चंद्र चव्हाण, 2014ला हरिश्चंद्र चव्हाण, 2019ला हरिश्चंद्र चव्हाण आणि भाजप. त्यामुळं हा गड भेदणं थोडं कठीण होतं, पण भास्कर मुरलीधर भगरे यांनी शरद पवार साहेबांच्या आशीर्वादाने हा गड भेदला आणि एक चांगल्या पद्धतीचं निवडणूक लोकांना काम करण्यासाठी एक आशा दाखवल्यात. भास्कर मुरलीधर भगरे यांना 5,77,339 मतं मिळाली आणि भारती पवार यांना 4,64,140 मतं मिळाली. त्यानंतर बाबू साधू भगरे यांना 1,03,632 मतं मिळाली. मालती राहुल ढोमसे यांना 37,103 मतं मिळाली. दीपक गणपत जगताप यांना 96,054 मतं, 9,654 मतं मिळाली. किशोर अंबादास डागडे यांना 8,055 मतं मिळाली. अनिल गवळीराम बोर्डे यांना 6,441 मतं मिळाली. भारत अरुण पवार यांना 5,621 मतं मिळाली आणि गुलाब मोहन बारडे यांना 4,998 मतं मिळाली. आता या मतदानमध्ये हे बाबू साधू भगरे यांनाही उभं केलं आणि त्यांनी 1,03,632 मतं मिळवलेली आहेत. म्हणजे भगरे भगरे असा प्रकार काही ठिकाणी केला जातो. आता येथे जे आमदार होते, नांदगावचे आमदार सुहास कांदे हे शिंदेगट, कळवणचे नितीन पवार राष्ट्रवादी काँग्रेस, चांदवडचे राहुल आहेर, येवल्याचे छगन भुजबळ, निफाडचे दिलीप बनकर आणि दिंडोरीचे नरहरी झिरवळ यांनी किती काम केले या भगरे साहेबांसाठी हे काय सांगता येणं शक्य नाही. आता दिंडोरी हे 1951पर्यंत दिंडोरीचं नाव रामगड होतं. ऐतिहासिक लक्ष्मण माडव, कुकरा मठ, कलाचुरी, कलाचुरी काली मंदिर ही स्थळं, तसेच सप्तशृंगीगड अर्धशक्तिपीठ श्री श्री क्षेत्र कर्दमाश्रम, श्री दत्तात्रयाचे आजोळ करंजी, कांगाई माता मंदिर, चांदवड कोटमगाव, कोटमगावची देवी देवी मंदिरं अशी अनेक धार्मिक व ऐतिहासिक स्थळं या मतदारसंघात आहेत. आणि या स्थळांचा उद्धार करण्यासाठी, जीर्णोद्धार करण्यासाठी देखील या खासदारांना थोडेसे प्रयत्न करावे लागणार आहेत. या मतदारसंघात कांदा, भाजीपाला, द्राक्षे, ऊस असे काही प्रश्न आहेत. त्यानंतर कांदा निर्यात बंदीचे प्रश्न, नदीजोड प्रकल्पाचे प्रश्न, आदिवासी वन जमिनीचे प्रश्न, नाशिक दिंडोरी कळवण रस्ता रुंदीकरणाचा प्रश्न, रस्ते खराब म्हणजे खेड्यापाड्यातली ते चांगले, रेल्वे थांबे, मनमाड इंदूर रेल्वे चौपदीकरण करण्याचा प्रश्न आहे. चेन्नई सुरत महामार्गासाठी भूसंपादन करून तो मार्ग सुरू करण्याचा प्रश्न आहे. वणी येथील ट्रामा सेंटर सुरू करण्याचा प्रयत्न आहे. आरोग्य केंद्र आहे आणि शेतमालाचे भाव यासाठी या खासदारांना प्रयत्न करावे लागणार आहेत. आता हे जे खासदार आहेत, हे भास्करराव भगरे हे गुरुजी, प्राथमिक शिक्षक जरी असले तरी गोंडेगावचे सरपंच 2005ला ते होते राजकीय क्षेत्रामध्ये. त्यानंतर 2007ला खेड भगरे सर हे 2007ला खेड गणातून दिंडोरी पंचायत समितीचे सदस्य व सभापती झाले. त्यानंतर 2017ला खेडगाव जिल्हा परिषद गटातून जिल्हा परिषद सदस्य झाले. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती दिंडोरीचे संचालक, त्यानंतर नाशिक जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस, तसेच 2014पासून दिंडोरी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आणि निफाड तालुका प्राथमिक शिक्षक सोसायटीचे संचालक व चेअरमन आहेत. आणि शरद पवार गटाचे ते पहिल्या फेरीतील, पहिल्या यादीतील लोकसभेचे उमेदवार म्हणून आहेत. तर हे अघटित असंच घडलंय. हे भास्करराव भगरे हे सर्वसामान्य आणि अतिशय चांगल्या पद्धतीचे कार्यकर्ते आणि चांगल्या पद्धतीचं एक त्यांच्यामध्ये सर्वसामान्यच्या लोकांविषयी असलेली आस्था, तळमळ आणि चांगले संबंध हेही त्याला कारणीभूत पडले. आमदारांनी किती प्रकारचं काम केलं, कशा पद्धतीचं केलं ते नंतर समजेल, पण भास्करराव भगरे यांना एक चांगल्या पद्धतीने जनतेने साथ दिली शरद पवारांच्या आशीर्वादाखाली असून, कारण नाशिक हा जिल्हा शरद पवारांचा एक मानणारा जिल्हा आहे आणि हा निफाड, चांदवड, कळवण वगैरे जो भाग आहे, दिंडोरी, हा निफाड हा जो भाग आहे तर हा शरद पवारांना मानणार आहे. यावेळेस चांगल्या पद्धतीने मतदान करून यांनी फार मोठा किल्ला लढवला आणि तो किल्ला <laughs> जिंकला. कारण आरोग्य खात्याच्या राज्यमंत्री भारतीताई पवार यांना पाडणं सहजासहजी सोपं नव्हतं. त्या पराभूत होणारही नव्हत्या. तसा अंदाजही लोकांनी व्यक्त केला होता की त्या निवडून येणार आणि सर्वत्र त्यांचीच हवा होती, चर्चाही त्यांचीच होती. पण प्रत्यक्ष मतदान फार वेगळ्या पद्धतीचं घडलं. कारण कार्यकर्ते जेव्हा काही लोकांना मी बोललो, आमदारांना बोललो आणि काही जिल्हा परिषद सदस्य माझी त्यांना सांगितलं, तर तेच लोक सांगितले, लोक आमचं ऐकत नाहीत, आम्ही गावोगावी सभा घेतल्या, यांना मतदान करा असं सांगितलं, पण लोक म्हटले आमचं ऐकत नाही, आम्हाला आमच्या मनाने करू द्यात, आम्हाला कोणाला मतदान करायचं ते. आणि पवार साहेबांच्या पाठीशी असलेले जे उमेदवार असलेले हे भास्करराव भगरे सर हे सहजासहजी निवडून आलेले नाही आहेत. त्यांचा प्रयत्नवाद, आशावाद आणि एकंदरीत जी लोकांना सहकार्याची करण्याची प्रवृत्ती, आजपर्यंत त्यांचा प्रवास, लोकांमध्ये असलेलं त्यांचं सहकार्याची भावना हाही या निवडणुकीत महत्त्वाचा मुद्दा झाला आणि ते निवडून आले. आता यांना खरोखरच चांगल्या पद्धतीचं कार्य करून लोकांचा विश्वास संपादन करावा लागणार आहे. कारण कांदा निर्यात बंदी झाली त्यावेळेस लोक लासलगाव मार्केट कमिटी असो, येवला मार्केट कमिटी असो किंवा दिंडोरी, कळवण कुठल्याही मार्केट कमिटीमध्ये सर्व लोक एक अतिशय संतप्त झाले होते की कांदा निर्यात बंदीचा जो करायला पाहिजे होती ती त्यांनी केली नाही आणि त्यांचाही फटका बसला. कारण लोक तुमचे काही कायदे केले तरी लोकांचं हित ज्यामध्ये आहे ते जर तुम्ही केलं तर तुमच्या एकंदरीत पदाचा काहीतरी भाग आहे. आता दुसरं, GST यांनी लावली. कशावर GST लावली? खाण्यावर GST, कांद्यावर GST, का एक भाजीपाल्यावर GST, हा रेस्टॉरंटमधल्या GST, माणसाच्या अन्नधान्यावर GST. तर या संदर्भातला जो प्रश्न आहे, अन्नधान्य, खाणं, कपडे यावर GST नको, कारण ह्या गरिबांच्या मूलभूत समस्या आहेत.
परत आदिवासींचे याच याच्यामध्ये वन जमिनीचे प्रश्न आहेत की जे आदिवासी कायम पद्धतीने करत असतात, तर ते जमिनी त्यांच्या नावावर झाल्या पाहिजेत. त्यांना वन जमिनीचं किंवा वनातील जे काही लाभ असतात, वनातील फळं आहे, लाकूड आहे, तर ते घेण्यासाठी त्यांना परवानगी मिळाली पाहिजे. अशा बऱ्याचशा काही जे कायदे आहेत ते बदलण्याचे प्रयत्न आमचे भगरे साहेब करतील असा एक अंदाज दिसतो. या खासदारांनी प्राथमिक शिक्षणाच्या शिक्षकाच्या संदर्भामध्ये शाळा कशा अद्ययावत होतील आणि 14 वर्षापर्यंतच्या मुलांना शिक्षण कशा पद्धतीत देता येईल यावरही चांगल्या पद्धतीचा अभ्यास करून लोकसभेत विधेयक जर मांडलं तर त्याचा संपूर्ण भारताला फायदा होऊ शकतो. आणि हे जायंट किलर भास्करराव भगरे सर हे परत चर्चेत येऊ शकतात. तर खासदार भगरे सरांचं आम्ही अतिशय अभिनंदन करतो. आमचा हा ATM new world channel, ATM new world channel हा सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण आम्ही कायम तुमच्या सोबत आहोत. तुमचे प्रश्न, लोकांचे प्रश्न, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न याविषयीच आम्ही हा चॅनलद्वारे आम्ही संपर्क करू शकतोय. मोठमोठ्या लोकांशी, मंत्र्यांशी त्यांना हे प्रश्न आम्ही मांडू शकतो. खासदारांना सांगतो, आमदारांना सांगतो. पण आता हे जे आमदार येतील त्यांच्या मनामध्ये चांगल्या प्रकारची एक धडधड भरलेली आहे, भीती निर्माण झाली आहे की नेमकं निवडणुकीत होईल काय, कारण <laughs> लोकांवर विश्वास राहिलेला नाही आहे. कार्यकर्ते सांगतील ते काही लोक ऐकणार नाही आहेत. लोकांना जे काही सत्य असेल ते जर समजलं तर ते पुढे होतील. तर ATM news world ह्या चॅनलला तुम्ही परत सबस्क्राईब करा, खूप सबस्क्राईब करा, खूप शेअर करा आणि आपले प्रश्न मांडण्यासाठी आम्हास थोडं सहकार्य करा. तरी पुन्हा एकदा एक सांगतो, ATM चॅनलला सबस्क्राईब करा. थोडे सबस्क्राईब राहिलेत, ते झाले की मग पुढं सबस्क्राईब परत वाढण्याची शक्यता आहे. तरी एक सबस्क्राईब करणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते फ्रीमध्ये असतं, तेवढं ते करा आणि जास्तीत जास्त आपले प्रश्न मांडण्यासाठी तत्पर राहा. खासदारांना कायम भेटा. खासदार आता तुमचे आहेत आणि ते तुम्हाला सदोदित भेटू शकतील. धन्यवाद.